नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत वाफून वांग्याचं भरीत बनवून दाखवते. त्यासाठी गॅस चालू करून मी त्यावर कढई ठेवली आहे. गॅस बारीक केले. तसे वांगे लागणार आहेत, कांदा आणि टोमॅटो लागणार आहे. आता आपण पहिल्यांदा वांगे चिरून घेऊया. तर दोन भाग करायचे आणि त्याच्यानंतर चार भाग करून घ्यायचे. तर असे मस्त असे चिरून घेतले चारही वांगे. धुवून घेऊया वांगे पाण्याने आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर टोमॅटो पण मी धुवून चिरून घेत, तर एक टोमॅटो घेतले, त्याचे चार काप करूया आणि ते पण वांग्यामध्ये ठेवूया. आता आपलं कांदा कापून घेऊया. तर मस्त असा बारीक कांदा कापून घेते आणि लसूण सोलून घेऊया. आपल्याला लिंबूची फोड पण लागणार आहे. तर हे मस्त तयार झाले आपलं. तर मी पॅनमध्ये तेल टाकले. तेल गरम झालं की मोहरी जिरे टाकलेत. नंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया आणि लसूण पण टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. नंतर त्यात टोमॅटो वांगं घालूया आणि परत चांगलं हलवून घेऊया आणि त्यावर एक ताट ठेवूया. तर बारीक गॅस केला आहे मी. नंतर थोडा ताट ठेवायचं. तर ताट थोडा वेळानं काढायचं. नंतर परत हलवून परत ताट ठेवायचं आणि त्यात गरम पाणी ओतायचं, म्हणजे लवकर वांगं वाफवलं जाते, खाली चिटकत नाही. तर थोड्या नंतर आपण ताट काढायचं. तर मिडियमच गॅस ठेवायचा. एक दोन वेळा करायचं, बघायचं शिजलं आहे का. नंतर परत ताट ठेवायचं, परत थोड्या वेळानं ताट काढायचं. तर मस्त असं वांगं शिजले आणि टोमॅटो पण चांगलं शिजले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केला आहे मी. आता वांग्याचे देठ आणि टोमॅटोचे साल काढून घेऊया. तर काढून घेतले मी. आता हे आपण स्मॅश करून घेऊया. ते सगळे खलबत्त्याच्या बत्त्याने मी बारीक करून घेतले ताटामध्ये. ते शिजल्यामुळे लगेच हे बारीक होते. आता आपण गॅस पेटवून त्यावर परत कढई ठेवले, तेल त्यात ओतले, बारीक गॅस केले, मोहरी जिरे टाकल्यानंतर हे मॅश केलेलं वांगं टोमॅटो त्यात टाकूया. लाल तिखट, काळा तिखट, मीठ, गरम मसाला त्यात टाकूया. सगळं चवीपुरतं टाकायचं. बारीक चिरलेलं कोथिंबीर टाकायची आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. लागेल तसं बारीक मोठा गॅस करून घ्यायचा. नंतर त्यात लिंबू पिळायचा. नंतर परत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. एका ठिकाणी गोळा करून परत थोडा वेळ झाकून ठेवायचं. नंतर थोड्या वेळानं झाकण काढूया. तर मस्त असं आपलं झणझणीत वाफलेलं वांग्याचं भरीत तयार झालं. गॅस बंद करूया. एका भाकरीनंतर आपण खाण्यासाठी घेऊया. तर भाकरीवर हे वांग्याचं भरीत खायला एकदम मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खायला टेस्टी आणि करायला एकदम सोपं आहे. तर मी टेस्ट करून बघते कसं झाले भरीत. तर मस्त झाले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया सगळं भरीत. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रकारे वांग्याचं भरीत पण करायला विसरू नका. धन्यवाद.